राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर खुशखबर आलेली असून पैसे वाटप देखील सुरू होणार आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी संदर्भात महत्त्वाच्या बातम्या सर्वात आधी चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी येत आहे. लाडकी बहीण, शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनाची भाजपने आता पूर्तता करावी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या देखील घोषणा केलेल्या असून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींना देखील मोठे गिफ्ट मिळणार आहे, म्हणजे 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफी व तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी खुशखबर आहे. त्यातले त्यात पीक विमा जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, नाफेडच्या कांदा खरेदी गैरव्यवहाराची गांभीर्याने चौकशी, व्यवस्थापकीय संचालक नाशिक दौऱ्यावर, माहिती देण्यास नेहमीप्रमाणे टाळाटाळ. कांद्याच्या दराबाबतची देखील ही स्थिती आहे. पीक विमाबाबत खुशखबर आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे व सबस्क्राईब करू शकता. मोठी बातमी येत आहे. महायुतीची मराठवाड्यात त्सुनामी, 46 पैकी 41 जागांवर दणकेबाज विजय, महाविकास आघाडीला धोबी पछाड, जरांगे फॅक्टर पूर्णपणे ठरला फोल. सध्याची मराठवाड्यातील स्थिती. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. आता शेतकऱ्यांना हेक्टरी अतिरिक्त 5000 रुपये देणार, कृषीमंत्री चव्हाण यांची माहिती. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर, तसेच पीक विमा जिल्ह्यांची यादी देखील पुढे पाहणार आहोत. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांना आता वार्षिक 12,000 नव्हे तर 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून 15,000 रुपये खात्यावरती येणार. अकोला या ठिकाणी आवक 1419 क्विंटलची येऊन कापसाला 7471 रुपयांचा दर भेटत आहे, तर किमान दर 7321, सर्वसाधारण दर 7396 रुपयांपर्यंत. शेतकरी मित्रांनो, प्रचंड बहुमताने महायुतीकडेच सत्ता. सत्तेचे स्वप्न रंगविणाऱ्या राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे तृतीयेचे अर्धशतकही हुकले. सध्याची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीच्या योजनांमुळे महायुतीला मोठ्या प्रमाणात भेटले यश.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. आता कोणता जिल्हा आहे, किती कोटी रुपयांपर्यंत मदत आहे, सविस्तर पाहूया. तुमचा जिल्हा, तालुका देखील कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता गतवर्षी खरीप व रब्बी पिकांच्या 419 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला असून आता फक्त 264 कोटींचे वाटप झालेले आहे. शासनाकडे थकलेले 234 कोटी निधी प्राप्त होताच होणार नुकसान भरपाईचे वाटप, अशी माहिती देखील मिळत आलेली आहे. सध्या स्थितीला 498 कोटी पीक विमा मंजूर देखील पाहायला मिळत आहे व अर्ध्यापेक्षा अधिक रक्कम पीक विम्याची शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्यात आली असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तर उर्वरित राहिलेली रक्कम देखील प्राप्त होताच लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे काही ना काही दिलासा मिळू शकतो. अजून काही अपडेट पुढे पाहणार आहोत. कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 6500 रुपयांचा दर मिळत आहे, म्हणजे 65 रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळत आहे. त्यातली त्या सरासरी दर हा 4500 रुपये आहे. कमीत कमी 2500 तर आवक 11,859 क्विंटलपर्यंत आलेली आहे. पुणे या बाजार समितीमध्ये आवक देखील मोठ्या प्रमाणात आहे व दरामध्ये देखील मोठी वाढ झालेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी येत आहे प्रधानमंत्री पीक विमा संदर्भात. प्रधानमंत्री पीक विमा खरीप योजना व रब्बी हंगाम सन 2023-24 अंतर्गत शेतकऱ्यांसाठी 497.93 कोटी विमा रक्कम मंजूर झालेली आहे. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर उर्वरित रक्कम 233.83 कोटी रुपये शासनाकडे मागणी करण्यात आलेली असून सदर रक्कम प्राप्त होताच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. यामध्ये यादीतील पहिल्या क्रमांकावर जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश यामध्ये दिसून येत आहे. अजून काही जिल्ह्यांचे अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप देखील झाली. पाकिस्तान ठरला अमेरिकन कापसाचा सर्वात मोठा आयातदार. पावसामुळे उत्पादकता घटल्याचा परिणाम. 18% का जे आहे ते सद्यस्थितीला करामुळे रोहितच्या आयातीवर देखील आपल्याला भर पाहायला मिळत आहे. पाकिस्तान अमेरिकन कापसाचा सर्वात मोठा आयातदार देश ठरल्याचं देखील चित्र. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींनी केला महाविकास आघाडीचा खेळ खल्लास. महाविकास आघाडीचा महाराष्ट्रातून झाला सुपडा साफ. मुंबईत देखील महायुतीच भाजपाला मिळाले सर्वात जास्त मते. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींनी आता महाविकास आघाडीचा खेळ खल्लास केलेला असून मोठ्या प्रमाणामध्ये पिछाडी त्यांची झाली.
7 लाख शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. तब्बल राज्यातील 7 लाख शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होऊ शकते. आता निकाल देखील लागलेले आहेत. आता पुढे चालून शेतकऱ्यांसाठी मोठे मोठे निर्णय देखील पाहायला मिळू शकतात. त्यातले त्यात आता 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटींची अग्रिम पीक विमा मिळणार असल्याची माहिती. सोयाबीनचा खर्चही निघाला नाही, आता शेतकऱ्यांची भिस्त तुरीवर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा गहू हरभऱ्याला प्राधान्य, कीटकनाशकांची देखील फवारणी होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. हरभरा गहू पिकाला प्राधान्य देखील शेतकरी आता देत चाललेले आहेत. पेरणी झालेले पिकाने क्षेत्र देखील यावेळेस आधीच्या पेक्षा मोठ्या प्रमाणात वाढले. महत्त्वाची बातमी, लवकरच लाडक्या बहिणींना मिळणार आगामी 2100 रुपयांचा हप्ता. आता लाडक्या बहिणी ज्याच्या प्रतीक्षेत आहे ती प्रतीक्षा लवकरच संपणार असून राज्यातील आता महिलांचे लाडक्या बहिणी योजनेचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे, कारण की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हप्ता मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितले होते. त्यानुसार आता राज्यातील महिलांना थेट 2100 रुपयांची रक्कम मिळणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळू शकतो. 2100 रुपये प्रति महिना आता महिलांना मिळणार असल्यामुळे महिलांना देखील खुशखबरच म्हणावं लागेल. आधी 1500 रुपये होते, तर आता त्याच जागी 2100 रुपये महिलांच्या खात्यात. महत्त्वाची बातमी, मी महाराष्ट्राच्या जनतेपुढे नतमस्तक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा महायुतीच्या एकजुटीचा विजय असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करू तसेच PM किसान नमो शेतकरी योजनेत वाढ करू असं सांगितलेलं आहे. आता ते शब्द देखील पाळतील असं देखील वाटत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी देखील साथ दिली. महत्त्वाची बातमी येत आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. आता किती रुपयांपर्यंत रक्कम खात्यात जमा होऊ शकते, काय अपडेट आहे सविस्तर पाहूयात. ही अपडेट शेवटपर्यंत पहा. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले जिल्हे कमेंट करून कळवलेले आहेत. यवतमाळमधून एक कमेंट आलेली होती, तर यवतमाळचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यात मागच्या वेळेस पीक विम्याचे वाटप झालेले आहे. उर्वरित आता अपडेट जर आलं तर नक्कीच दिलं जाईल. दुसऱ्या क्रमांकावर एक कमेंट आलेले आहे, त्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचं काय त्यांनी विचारलेलं आहे, तर हिंगोली जिल्ह्याची अपडेट सध्या तरी आपल्याकडे आलेली नाही, आल्यावरती नक्कीच कळू. पुढील अपडेट जर पाहायला गेलं तर पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023-24 अंतर्गत अनुक्रमे 252.51 कोटी, 245.42 कोटी असं एकूण 497.93 कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली असून नुकसान भरपाईपैकी पीक विमा कंपनीने खरीप हंगामातील 138.51 कोटी, रब्बी हंगामातील 125.23 कोटी असे एकूण 264.7 कोटी इतकी रक्कम वाटप देखील केली.
महत्त्वाची बातमी येत आहे. बीडमध्ये कॉटन कॉर्पोरेशनकडून पांढऱ्या सोन्याची खरेदी सुरू. शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विकून नुकसान टाळण्याचे आवाहन. कापूस विक्री करण्याअभावी शेतकऱ्यांनी काय करावे असं देखील त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बीडमध्ये कॉटन कॉर्पोरेशनकडून पांढऱ्या सोन्याची खरेदी दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विकून नुकसान टाळण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही फायदा देखील होऊ शकतो. सोयाबीनचे दर देखील 4200-300 रुपयांपर्यंत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर अखेर आलेले आहे. काय अपडेट आहे आता सविस्तर पाहूयात. आतापर्यंत आपण यवतमाळ जिल्ह्याची अपडेट दिलेली आहे, हिंगोली जिल्ह्याची दिलेली आहे, त्यातली त्यात परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे पीक विम्यासंदर्भात ती अपडेट देखील आपण पाहिलेली आहे. आता पुढील कोणती महत्त्वाची अपडेट आहे ती सविस्तर पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये रब्बीची पेरणी उरकलेली असून आता पिके उगून देखील आलेले आहेत. त्यातली त्यात शेतकऱ्यांना थंडीची गरज पाहायला मिळत होती, तर काळजी नसोय, आता थंडीमध्ये झपाट्याने वाढ होत होत जाणार आहे व आता हुडहुडी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. यामुळे आता गारठा वाढल्याने काही पिकांसाठी पोषक वातावरण देखील ठरू शकते. यामुळे पिकांवरील आळ्यांचा प्रभाव देखील कमी होण्याचा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा.